जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्तर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई 2024मध्ये झालेल्या पेपरचा सामान्य ज्ञान व Marathi vyakranवर आलेले एकूण 53 प्रश्न बघणार आहोत. हे सर्व झालेले पेपर आपण सराव पेपर म्हणून बनवत आहोत, तर सर्वांनी प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला चेक करा की आपला किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तयार आहात तर चला सुरू करूया.
पहिल्या नंबरचा question, National Institute of Virology म्हणजेच NIV ही संस्था भारतातील कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Hyderabad, C Bhopal, D Pune. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पुणे. दुसरा क्वेश्चन, कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कोकण बहाडोली ही जात कोणत्या फळाची आहे? ए आंबा, बी फणस, सी काजू, डी जांभूळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी जांभूळ. तिसरा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केली होती? A Mahatma Jyotiba Phule, B Swami Dayanand Saraswati, C Ramakrishna Paramhans, D Raja Ram Mohan Roy. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजा राम मोहन रॉय. चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीचे उगमस्थान भारत देशात नाही? A Kaveri, B Ganga, C Brahmaputra, D Jhelum. चला पटपट उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ब्रह्मपुत्रा. पाचवा प्रश्न, निकट दृष्टीता म्हणजेच मायोपिया आजारासाठी कोणत्या भिंगाचा चष्मा वापरतात? ए अंतर्वर्क भिंग, बी बहिर्वर्क भिंग, सी दोन्हीही आणि डी यापैकी नाही. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचे आहे तुमचे किती उत्तर बरोबर आलेले आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अंतर्वर्क भिंग. सहावा क्वेश्चन, उस्ताद अमजद अली खान हे कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? ए शहनाई, बी सरोद, सी तबला, डी संतूर.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सरोद. सातवा प्रश्न, सिंधू संस्कृतीतील मोहेंजोदारो हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या देशात आहे? A Bharat, B Pakistan, C Afghanistan, D Uzbekistan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अफगाणिस्तान. आठवा प्रश्न, डॅश डॅश हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. ए 26 जानेवारी, बी 15 ऑगस्ट, सी 26 नोव्हेंबर, डी 2 ऑक्टोबर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 26 नोव्हेंबर. नववा प्रश्न, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे डॅश डॅश हे गीत कोणी लिहिले? ए संत गाडगे बाबा, बी साने गुरुजी, सी संत तुकाराम, डी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. दहावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणजेच इंटरनॅशनल डेट लाईन कुठे आहे? ए विषुववृत्त, बी 180 डिग्री रेखावृत्त, सी मकरवृत्त, डी 90 डिग्री अक्षवृत्त. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 180 डिग्री रेखावृत्त. 11वा प्रश्न, इस्रोचे विस्तारित रूप काय आहे? A Indian Space Research Organisation, B International Space Research Organisation, C Indian Space Road Organisation, D Indian Satellite Research Organisation. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Indian Space Research Organisation. 12वा प्रश्न, आर प्रज्ञानंद हा प्रसिद्ध खेळाडू कोणत्या खेळाशी निगडीत आहे? A cricket, B snooker, C बुद्धिबळ, डी खो खो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बुद्धिबळ. 13 नंबरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ बसत नाही? A Panaji, B Nagpur, C Pune, D Chhatrapati Sambhajinagar.
चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पुणे. पुढचा क्वेश्चन, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 ही संहिता रद्द करून केंद्र सरकारने खालीलपैकी कोणती संहिता लागू केली आहे? ए भारतीय न्याय संहिता 2023, बी भारतीय साक्ष्य अधिनियम 2023, सी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, डी भारतीय जनता सुरक्षा संहिता 2023. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023. 15वा प्रश्न, भारताचे जलपुरुष या नावाने ओळखले जाणारे डॅश डॅश यांनी राजस्थान राज्यात जलक्रांती घडवून आणली. A doctor Swaminathan, B doctor Rajendra Singh, C Bhagat Singh Koshyari, D Bhairavsingh Shekhawat. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर राजेंद्र सिंह. 16वा प्रश्न, ग्रेट बेरियर रीफ या ठिकाणी आहे. A Maldives, B Australia, C Netherland, D Brazil. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऑस्ट्रेलिया. 17वा प्रश्न, संत चोखामेळा यांची जन्मस्थान बुलढाणा जिल्ह्यातील खालीलपैकी कोठे आहे? A Sindkheda, B Mehuna Raja, C Pimpalgaon Raja, D Kingaon Raja. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेहुणा राजा. 18वा प्रश्न, अंबा बरवा अभयारण्य हे कोणत्या पर्वतरांगात स्थित आहे? ए सह्याद्री पर्वतरांग, बी सातपुडा पर्वतरांग, सी अजिंठा डोंगररांग, डी विंध्य पर्वतरांग. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सातपुडा पर्वतरांगा. 19वा प्रश्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग या प्रकल्पाची अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे? ए महाराष्ट्र राज्य रोड वाहतूक महामंडळ MSRTC, B Mumbai metropolitan region विकास प्राधिकरण MMRDA, C Maharashtra पर्यटन विकास महामंडळ प्राधिकरण MTDC आणि डी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्राधिकरण MSRDC. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. 20वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? ए शेकरू, बी माळढोक, सी भारद्वाज, डी हरियाल. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे.
चला पुढचा क्वेश्चन बघूया. 21 नंबरचा क्वेश्चन, धुण्याचा सोडा याचे रासायनिक नाव काय आहे? A sodium bicarbonate, B sodium carbonate, C sodium silicate, D sodium chloride. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोडियम कार्बोनेट. 22वा प्रश्न, मानवी पेशीत गुणसूत्रांची संख्या एकूण किती? ए 46, बी 28, सी 48, डी 24. सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 46. 23वा प्रश्न, राष्ट्रीय ग्राहक दिन हा खालीलपैकी कोणत्या दिवशी भारतात साजरा केला जातो? ए 15 डिसेंबर, बी 24 डिसेंबर, सी 2 सप्टेंबर, डी 2 ऑक्टोबर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 24 डिसेंबर. 24वा प्रश्न, स्माइलिंग बुद्धा आणि बुद्ध हसला हे कशाचे सांकेतिक नाव आहे? ए पोखरण अणुचाचणी नंबर 1, बी बौद्ध पौर्णिमा, बी पुरी सर्जिकल स्ट्राईक, डी नालंदा विद्यापीठ स्थापना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोखरण अणुचाचणी नंबर 1. 25वा प्रश्न, भारतातील प्रमुख विमानतळांना सुरक्षा खालीलपैकी कोणती सुरक्षा संस्था पुरविते? ए सीमा सुरक्षा बल, बी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, सी इंडो तिबेटियन सीमा पोलीस बल, डी भारतीय आर्मी फोर्स. चला पटपट उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल. 26वा प्रश्न, ओपेक या आंतरराष्ट्रीय संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? A New York, B Geneva, C Vienna, D Riyadh. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी व्हिएन्ना. 27वा प्रश्न, सेबी ही नियामक संस्था प्रामुख्याने कोणते काम करते? ए शेअर बाजारातील गुंतवणूकदारांचा हिताचे संरक्षण करणे, बी भारतीय अर्थव्यवस्थेवर देखरेख करणे, सी भारतीय बँक व्यवहारावर नियंत्रण ठेवणे, डी सहकार क्षेत्रातील संस्थांवर नियामक म्हणून काम पाहणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 28वा प्रश्न, राष्ट्रीय शेअर बाजाराचा म्हणजेच NSE निर्देशांक डॅश डॅश या नावाने ओळखला जातो. A Sensex 30, B Nifty 50, C Nasdaq 100, D Nikkei 225. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी निफ्टी 50. 29वा प्रश्न, खालीलपैकी टेनिस या खेळातील कोणती नामांकित स्पर्धा ग्रँड स्लॅम या सदरात मोडत नाहीत? A US Open, B Australian Open, C French Open, D Russian Open. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रशियन ओपन. 30वा प्रश्न, महाराष्ट्राचा प्रथम महिला पोलीस महासंचालक कोण? A Shrimati Meera Borwankar, B Shrimati Kiran Bedi, C Shrimati Rashmi Shukla, D Shrimati Sujata Sainik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी श्रीमती रश्मी शुक्ला. 31वा प्रश्न, राज्य व त्यांच्या राजधानीची शहरे यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यापैकी चुकीची जोडी कोणती आहे? A Chhattisgarh Raipur, B Jharkhand Ranchi, C Andhra Pradesh Hyderabad, D Odisha Bhubaneswar. यामध्ये चुकीची जोडी आहे आंध्र प्रदेश हैदराबाद. 32वा प्रश्न, वंदे मातरम हे गीत पुढीलपैकी कोणत्या कादंबरीतून घेतलेले आहे? A Anandamath, B Anandayatri, C Matrubhumi, D Jyostute. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आनंदमठ. 33वा प्रश्न, डॅश डॅशला पॉवर हाऊस ऑफ सेल पेशीचे ऊर्जा स्रोत म्हणतात. A DNA, B nucleus, C lysosome, D mitochondria. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मायटोकॉन्ड्रिया. पुढचा प्रश्न, युद्ध या शब्दाचा पुढीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? ए लढा, बी समर, सी संग्राम, डी समीर. आता याच्या पुढचे प्रश्न सर्व मराठीचे आहे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी समीर. 35वा प्रश्न, पुढीलपैकी समानार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. ए ढग खग, बी नभ गगन, सी धरित्री भू, डी मोठे थोर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ढग खग. 36वा प्रश्न, तेजोनिधी या शब्दाचा संधी विग्रह पुढील पर्यायातील नेमका कोणता? ए तेज विसर्ग अधिक निधी, बी तेजो अधिक निधी, सी तेज अधिक निधी, डी तेजा अधिक निधी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तेज अधिक निधी. 37वा प्रश्न, यशोधन या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. ए स्वरसंधी, बी व्यंजनसंधी, सी विसर्गसंधी, डी पूर्वरूपसंधी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विसर्गसंधी. 38वा प्रश्न, दगडापरीस वीट मऊ अधोरेखित शब्दातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. ए विरोधवाचक, बी तुलनावाचक, सी साहचर्यवाचक, डी संबंधवाचक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तुलनावाचक. 39 नंबरचा प्रश्न, अनादी या शब्दाचा समास ओळखा. ए अव्ययीभाव समास, बी तत्पुरुष समास, सी द्वंद्व समास, डी बहुव्रीही समास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बहुव्रीही समास. 40वा प्रश्न, मेघा समतो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. ए रूपक, बी उपमा, सी श्लेष, डी यमक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उपमा. 41वा प्रश्न, खालील दिलेल्या शब्दांपैकी शुद्ध शब्द ओळखा. ए आशीर्वाद, बी आशीर्वाद. हे सर्व आशीर्वादाचे शब्द, आशीर्वाद हे शब्द आहे, याचापैकी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. चला पटापट उत्तर सांगा, कोणता बरोबर आहे?
42 नंबरचा प्रश्न, पुढील अर्थाची योग्य म्हण निवडा. आपण नडलो म्हणजे प्रसंगी मूर्खाला देखील वंदन करतो. ए अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, बी चोराच्या उलट्या बोंबा, सी अडला हरी गाढवाचे पाय धरी, डी नाव मोठे लक्षण खोटे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अडला हरी गाढवाचे पाय धरी. 43चा प्रश्न, पुढीलपैकी योग्य शब्द कोणते ते लिहा. ए प्रतितयश, बी प्रतितयश, सी प्रतितयश, डी प्रथित यश. नीट बघा, सगळं बरोबर, सगळे एकसारखेच दिसतात हे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रथित यश. 44वा प्रश्न, गुलामगिरी हे नाम नामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? ए सामान्य नाम, बी भाववाचक नाम, सी गुणविशेष नाम, डी समूहवाचक नाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भाववाचक नाम. 45वा प्रश्न, खाई त्याला खवखवे या म्हणीचा विरुद्ध अर्थाची म्हण ओळखा. ए चोराचा मनात चांदणे, बी कर नाही त्याला डर कशाला, सी ज्याच्या हाती ससा तो पारधी, डी गर्वाचे घर खाली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर नाही त्याला डर कशाला. 46वा प्रश्न, कोणाच्याही चांगुलपणाचा वाटेल तसा फायदा घेऊ नये या अर्थाची म्हण ओळखा. ए मनी वसे ते स्वप्न दिसे, बी मनी नाही भाव देवा मला पाव, सी मन चिंती ते वैरी न चिंती, डी मऊ सापडले म्हणून कोपराने खाऊ नये. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मऊ सापडले म्हणून कोपराने खाऊ नये. 47वा प्रश्न, शब्द समूहाबद्दल योग्य असणारा शब्दाचा पर्याय ओळखा. संकट दूर करणारा डॅश डॅश. ए विघ्नहर्ता, बी विघ्नहर्ता, सी विघ्नकर्ता, डी विघ्नकर्ता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विघ्नहर्ता. 48वा प्रश्न, ऊंट या नामाचे स्त्रीलिंग रूप ओळखा. ए उंटीन, बी उंटनी, सी सांडणी, डी सांड.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सांडणी. 49वा प्रश्न, पतंग झाडावर अडकला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. ए शब्दयोगी अव्यय, बी उभयान्वयी अव्यय, सी क्रियाविशेषण अव्यय, डी केवल प्रयोगी अव्यय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शब्दयोगी अव्यय. 50वा प्रश्न, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या वाक्यातील रस ओळखा. ए शृंगार रस, बी शांत रस, सी अद्भुत रस, डी करुण रस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शांत रस. पुढचा प्रश्न, गाडीच्या चाकांनी पडलेला रस्ता या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? ए चाकोरी, बी चकती, सी चक्रांकित, डी मडवाट. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चाकोरी. 52वा प्रश्न, सत्यासाठी झगडणारा या शब्दसमूहासाठी दिलेला शब्द लिहा. ए सत्यजित, बी सत्याग्रही, सी सत्यधर्मी, डी सत्यवान. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सत्याग्रही. 53वा प्रश्न, मत्र्य या शब्दाबद्दल विरुद्धार्थी शब्द ओळखा. ए मृत, बी अमृत, सी अमर, डी माती. तुमचे किती उत्तर बरोबर आले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचे आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अमर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.